दरम्यान नागपुरात सुद्धा आंदोलन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना पीडित कुटुंबियांना भेटायला वेळ सुद्धा नाहीये असं म्हणत Vijay Wadettiwar यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीकास्त्र डागलंय. नागपूरच्या संविधान चौकात काँग्रेसने मूक आंदोलन केलेलं आहे. बदलापूर घटनेचा निषेध मविआ करताना दिसतेय, मात्र या निमित्ताने महायुतीवर टीकास्त्र डागताना दिसतेय.
जो एक राग आहे सरकार विरुद्ध आणि जे एक चीड आहे, तुम्ही लाडली बहीण कार्यक्रम घेण्यासाठी बाहेर फिरताय आणि मुख्यमंत्री स्वतःच्या जिल्ह्यात छोट्या छोट्या मुलीवर एवढ्या मोठी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी भेट सुद्धा देत नाही, हे किती दुर्दैव आहे.